मिनी स्विमिंग पूल पण आहे आणि आपला मोठा स्विमिंग पूल पण आहे. इथे चेंजिंग रूम पण आहे. या बंगलोमध्ये पण ना पंधरा जणांची राहण्याची कॅपॅसिटी आहे. फंक्शन करण्यासाठी पण तुम्हाला भरपूर मोठी स्पेस आहे. आणि जर तुम्ही प्रचिता फार्मला येताय की तुम्हाला इथे भरपूर फिश खायला मिळणार आहे. इथे तुम्हाला जवळजवळ सहा रूम्स मिळून जातात मोठमोठ्या. प्रत्येक रूम मास्टर रूम सारखेच आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज आपण आहोत आपल्या पेणमध्ये. ओके, पेणमध्ये आलो आहे तर आज आपण पेण पण एक्सप्लोअर करणार आहे आणि त्याच्याशिवाय इथे एक फार्म हाऊस आहे तर ते पण एक्सप्लोअर करणार आहे पेणमध्ये. मला असं वाटतं कोरोना काळामध्ये सगळ्यांना माहिती झालं आहे, पेणमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, पण बाहेरच्या लोकांना एवढं नाही माहिती आहे की इथे ना असे काही पॉईंट आहेत तर ते म्हणजे ना मिनी महाबळेश्वरच वाटेल. ओके, सो त्यातलाच एक पॉईंट म्हणजे कासमाळ, त्याच्याशिवाय व्याघ्रेश्वर मंदिर. ओके, सो ही सगळी ठिकाणं आहेत ना एकदम ऑसम आहेत. जर तुम्ही पेणला व्हिजिट करतायत ना तर तुम्ही या ठिकाणाला पण व्हिजिट केलंच पाहिजे. पण आत्ता आपण आहोत ना ते आपल्या प्रचिता फार्ममध्ये, हे पण पेणमध्येच आहे. एक वीस ते पन्नास लोकांची इथे राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. ओके, आणि जर तुम्हाला एक छोटंसं फंक्शन करायचं असेल, तुमची एंगेजमेंट म्हणा किंवा तुमची हळद म्हणा किंवा बड्डे सेलिब्रेशन, तर एकदम आयडियल जागा आहे. कारण तुम्ही माझ्या मागे बघू शकता मस्तपैकी अशी आंब्याची, हापूस आंब्याची झाडं आहेत ही सगळी आणि त्याची मस्तपैकी छान सावली पडलेली आहे. सो असं एक सुंदरसं असं एक रिसॉर्ट आहे. तर या आधी आपण हे रिसॉर्ट बघूया, नंतर मग कासमाळ्याला जाणार आहोत, व्याघ्रेश्वर मंदिर. आणि जर तुम्ही इथे येताय ना तर तुम्हाला इथे उत्तम फिश खायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे पापलेट म्हणा, प्रॉन्स म्हणा, जिताडा म्हणा, चिकन, मटण तुम्हाला पाहिजे तेवढं खायला मिळणार आहे. तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच की मी आज काय काय खाणार आहे ते. पण या आधी आपण प्रॉपर्टी बघूया. सो बघा आपलं हे असं मस्तपैकी हापूस आंब्याच्या बनामधलं प्रचिता फार्म. प्रचिता फार्ममध्ये ना तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला स्टेला ना दोन ऑप्शन आहेत. एक ऑप्शन आहे ना तर तो म्हणजे हा बंगलो आहे. तर या बंगलोमध्ये पण ना पंधरा जणांची राहण्याची कॅपॅसिटी आहे. वरती छानपैकी टेरेस पण आहे, तर तिथे पण तुम्ही मस्तपैकी बसण्याची अरेंजमेंट आहे. काही काही लोकांना जरा असं निसर्गाच्या सानिध्यात उघड्यावरती झोपायचं तर तशी पण आपली अरेंजमेंट होऊ शकते. आणि त्याच्याशिवाय ना इथे एक स्टेज पण आहे. म्हणजे जसं तुम्हाला म्हटलं जर तुम्हाला इथे इव्हेंट करायचं तर तुम्ही इथे इव्हेंट्स पण करू शकता. सो या आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण की इथे राहण्याची कशी व्यवस्था आहे ती. सो बघा आता आपण आलो ते प्रचिता फार्मच्या बंगलोमध्ये. आणि हे बघा इथे बघा इथे छान असं सोफे ठेवलेले आहेत. आणि बघा आत्ता हा सोफा कम बेड आहे, तर त्याच्यामुळे आता हा ओपन करून ठेवला आहे तुम्हाला समजण्यासाठी, नाहीतर हा सोफा होऊन जातो. आणि इथे मॅट्रेसेस पण आहेत, टी व्ही पण आहे. ओके, तर अशी छानशी बसण्याची व्यवस्था आहे. आणि हा पण सोफा कम बेड आहे, तर हा पण आपण मोठा करून नंतर याच्यावरती पण झोपू शकतो. त्या दिवशी बघा इथे एक मोठा वॉशरूम आहे आणि इथे हा बेड आहे. ओके, सो इथे पण हा सोफा कम बेड आहे, तर इथे पण आरामात माणसं झोपू शकतात. आणि हा बघा हा इथे पण एक वॉशरूम आहे आणि त्याच्या बाजूलाच किचन आहे. तर किचनमध्ये इथे जेवण बनवलं जातं आणि तुम्हाला दिलं जातं. ओके, सो हा छानपैकी जेवणाचा बेत पण आहे.
तर हा झाला एक बंगला. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं की जर तुम्ही ते आलात तर फंक्शन करण्यासाठी पण तुम्हाला भरपूर मोठी स्पेस आहे आणि तुम्ही छान फंक्शन करू शकता. आणि आता आपण जाणार ते स्विमिंग पूलकडे. ओके, आणि स्विमिंग पूलच्या बाजूला पण राहण्यासाठी छान रूम्स आहेत, तर त्या आपण जाऊन बघूया. आणि जसं तुम्हाला म्हटलं खूप मोठी प्रॉपर्टी आहे बघा. हा इथे डायनिंग एरिया आहे, इथे केअरटेकर रूम आहे, तिकडे छान भरपूर मोठी अशी पार्किंग आहे. माझ्या गाड्या तर तिकडेच उभ्या आहेत. इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण भरपूर जागा आहे. हे बघा, तुम्ही असं आपल्या आंब्याच्या झाडांच्या बनामधून असे जाता. इथे मस्तपैकी झोपाळे आहेत. हे बघा, म्हणजे तुम्ही इथे झोपाळ्यांवरती रिलॅक्स करू शकता. इथे एक्स्ट्रा वॉशरूम्स आहेत, जर तुम्ही फंक्शनसाठी हा घेताय तर इथे एक्स्ट्रा वॉशरूम पण असले पाहिजेत. आणि त्याच्याशिवाय हे बघा, या इथे रूम्स आहेत. हे बघा, इथे तुम्हाला जवळजवळ सहा रूम्स मिळून जातात मोठमोठ्या. जर तुम्ही बघितला तिथे तर हे बघा, ही इथे एक मोठी रूम आहे. ओके, तिथे तुम्ही सोफा कम बेड पण टाकू शकता. इथे एक्स्ट्रा मॅट्रेसेस पण आहे दिलेली. ओके, फ्रीज आहे. ओके, ही इथे एक रूम आहे बघा. आणि प्रत्येक रूमला तुम्हाला वॉशरूम दिलेला आहे. तो प्रत्येक रूम मास्टर रूम सारखेच आहे. आणि बघा, इथे पण मस्तपैकी तुम्ही गप्पा मारत झाडाच्या सावलीमध्ये छानपैकी बसू शकता. झाडं ठेवलेली आहेत छानपैकी. आणि हे बघा, इथे अजून एक रूम, इथे अजून एक रूम. सो जसं तुम्हाला म्हटलं भरपूर कॅपॅसिटी आहे. हे बघा, आणि इकडे अजून एक रूम. आणि त्याच्याशिवाय आहे इथे असा आपला स्पेशियस असा स्विमिंग पूल. हे बघा, मस्त आहे ना स्विमिंग पूल. तर इथे तुम्हाला मिनी स्विमिंग पूल पण आहे लहान मुलांचा, आणि आपला मोठा स्विमिंग पूल पण आहे. इथे चेंजिंग रूम पण आहे आणि मस्तपैकी हापूस आंब्याची कलमं पण आहेत. आणि तिकडे तुम्ही मस्तपैकी चिल रिलॅक्स करू शकता. सो रिसॉर्ट तर बघितलं आणि आता आपण चाललो आहे ना तर ते पेणमधलं एक फेमस प्लेस म्हणजे कासमळा आणि व्याघ्रेश्वर मंदिर. आणि तुम्ही बघू शकता खूप चांगली अशी पार्किंगची व्यवस्था आहे. म्हणजे जरी तुम्ही इथे फंक्शन केलात ना तरी आरामात दहा बारा गाड्या ना इथे आरामात लागू शकतात, एवढं पार्किंगची स्पेस आहे. सो असं आपलं हे रुचिता फार्म. तर येऊ आपण आता जेवायला, पण आता निघूया आधी पटापट, ते म्हणजे आपला कासमळाला. तर व्याघ्रेश्वर मंदिर इथून जवळच आहे. ओके, आणि हा जो प्रदेश आहे ना कासमळा, इथे पूर्वी कोणीच यायचं नाही. लॉकडाऊन नंतर ही जागा एवढी फेमस झाली, तर आता इथे बरेचसे फार्म हाऊस पण झालेले आहेत आणि एकदम थंड थंड वातावरण आहे बघा. असं वाटतंय की आपण उटीला किंवा महाबळेश्वरला चाललो बघा ना. गाडी आता आम्ही असे चढून आलो वरती, तिकडे कुठेतरी खाली पेण आहे बघा, पेण शहर, आणि असे वरती वरती चढत आलो. ओके, धनगर माला आणि तिथून लांबून व्ह्यू बघा पण. हा बघा, दिसला का व्ह्यू? समु लांब वर तिकडे ना मस्तपैकी समुद्र दिसतोय बघा, म्हणजे समुद्राची खाडी आहे आणि असे काळे काळे ढग आणि बघा बिल्डिंग्स दिसतात तुम्हाला छोट्या छोट्या छोट्या. मजा येते. चला निघूया कासमळाला आणि व्याघ्रेश्वर मंदिराकडे. सो गाडीत आम्ही इथेच पार्क केलेली आहे आणि ते पुढे चालत चाललोय. हा बघा, हा इकडे ना मोठासा पार्किंग एरिया आहे. आणि कधी असते जत्रा दादा व्याघ्रेश्वर मंदिराची? महाशिवरात्रीला ना. ओके, आता मोठी जत्रा असते आणि आजकाल सोमवारची पण लोक येतात. बघा आता आपण आलो ते आपल्या व्याघ्रेश्वर मंदिराजवळ. बघा आता आपण आलो ते आपल्या व्याघ्रेश्वर मंदिराजवळ आणि समोरच आहेत ते श्रीदेव व्याघ्रेश्वर. बघा.
पूजा चालू आहे. हे बघा, गायमुख कुंडाकडे जाण्याचा मार्ग, जिवंत पाणी ते बघा गाईच्या मुखातून पडत आहे.
लॉकडाऊनच्या अगोदर
व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, कुंडातील पाणी हे नंदी. सो जर तुम्ही आपल्या रुचिरा फार्मला येत आहे तर तिथून आपण नुसतं तिकडे फार्मवरती येत आहे म्हणून येऊ नका, तुम्ही थोडा वेळ काढा आणि ही सगळी ठिकाणं पण एक्सप्लोअर करा. कासमाळ म्हणा किंवा व्याघ्रेश्वर मंदिर म्हणा, तरच वर्थ होईल खऱ्या अर्थाने. ओके, सो चला आता पुढच्या प्रवासाला निघूया. सगळ्यांनी गाड्या पार्क केल्यात आणि इकडे असे बसतात. आणि इकडे बनसोडे दादा आहेत. बनसोडे दादा, लास्ट टाइम आलेले तेव्हा कसा अनुभव होता तुमचा?
तेव्हा अनुभव असा होता की धुका टाईप होतं पूर्ण, पूर्ण धुका होता आणि वरून पाऊस पडत होता.
हां हां हां
त्यावेळी लोकेशन एवढा बघायला भारी होतं ना, जबरदस्त, म्हणजे लोणावळ्यापेक्षाही भारी वाटत होता.
हां हां ना हां ना. आणि थंडी तर एकदम ऑसम.
थंडी जा जाम होती त्यावेळी.
हां ना, हां आताच एवढी थंडी आहे.
अं, आता नॉर्मली म्हणजे जाणवते आपल्याला.
येस येस येस. आणि बघा ना कशा मस्तपैकी सह्याद्री, सह्याद्रीच्या रांगा, इकडे मस्तपैकी जंगल जंगल हिरवगार आणि असा व्ह्यू. सो बघा, जर तुम्ही प्रचिता फार्मला येताय आणि ते सुद्धा पेणमध्ये, तर पेणमध्ये तुम्हाला माहिती आहे समुद्र एवढा जवळ आहे अलिबाग, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर मच्छी खायला मिळणार आहे. तर इथे बघा मस्तपैकी पापलेट, इथे कोलंबी, कोलंबीचा रस्सा आहे, कोलंबी सुक्का आहे, मस्तपैकी छान भाकरी आहे, त्याच्याशिवाय सोलकढी आहे, छान सलाड दिलेला आहे दादांनी आणि भरपूर क्वांटिटी आहे. बघा इकडे पण मस्तपैकी प्रॉन्सचा रस्सा आहे, प्रॉन्स सुक्का, भात आणि गरमागरम भाकरी. ओके, आणि त्याच्याशिवाय अजून एक पापलेट आपण छान फ्राय करायला सांगितलेलं आहे. तर आता मस्तपैकी आज आपण मच्छीवरती ताव मारणार आहोत. आणि जर तुम्ही प्रचिता फार्मला येताय, ओके, तर हे समजून घ्या की तुम्हाला इथे भरपूर फिश खायला मिळणार आहे आणि तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. तुम्ही यांना पण सांगू शकता की बाबा तुम्ही फिश वगैरे सगळं घेऊन या आणि पर पर्सन ते चार्जेस लावतील तुम्हाला आणि त्या अनुषंगाने पण तुम्ही इथे बुकिंग करू शकता. आणि त्याशिवाय जर तुम्ही स्वतःची मच्छी घेऊन येताय, तुम्ही यांना मेकिंग चार्जेस दिले किंवा दिवसाची मजुरी दिली, स्वतःची मच्छी आणि बाकीचं सगळं साहित्य घेऊन या आणि ते तुम्हाला बनवून देतील. तर अशी मल्टिपल ऑप्शन्स तुम्हाला इथे जेवणामध्ये अवेलेबल आहेत. आणि बघा ना, अशी मच्छी एवढी सॉलिड भूक लागलेली आहे ना. बघा ना, पापलेट तर बघा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आणि इकडे आपलं कोळंबी सुक्का, वा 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 वा, एकच नंबर, भारीच. काय म्हणता? तर वेळ झाली ते आपल्या प्रचिता फार्ममध्ये मस्तपैकी ताजी ताजी मच्छी खाण्याची. तर तुम्हाला दाखवलंच होतं इथे आहे ते आपलं मस्तपैकी पापलेट. ओके बघा, पापलेटचा चांगलाच मोठा पीस, एकदम सॉफ्ट सॉफ्ट पापलेट, हम्म ऑसम, भारीच चव लागते. आणि आता थोडा इकडे प्रॉन्स घेतो. हे बघा, प्रॉन्स पण एकदम भारी झालेले आहेत. आता जरा भाकरी बरोबर आपण थोडं पापलेट खाऊया. मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे. हम्म जेवण तर अप्रतिम आहे. मुंबईच्या जवळ म्हणजे हार्डली दोन तासावरती तुम्हाला आलात तर तुम्हाला माहिती आहे एवढा छान आपल्याला बंगलो तर मिळणारच आहे. फुल ए सी बंगलो, एका बंगलोमध्ये पंधरा लोकांची राहण्याची व्यवस्था आहे आणि त्याच्याशिवाय अशी ताजी ताजी मच्छी खाण्याचा तुम्हाला याच्यामध्ये आनंद मिळणार आहे. आता जरा मी खाऊन घेतो, थांबा जरा. प्रॉन्स जेवण तर अप्रतिम आहे. इकडचे जे कुक आहेत ना त्यांचे तुम्ही धन्यवादच मानले पाहिजेत, एवढं छान जेवण मिळतं. आणि जसं मी तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्ही येताय तर तुम्ही पर पर्सन पॅकेज पण घेऊ शकता. इथले जे कुक आहेत ते सामान पण आणतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पॅकेजनुसार तुम्हाला जेवायला पण देतील. तुम्हाला एक्स्ट्रा स्टार्टर हवे असतील तर तसं पण तुम्ही त्यांना सांगू शकता. किंवा अदर ऑप्शन आहे की तुम्ही सगळी मच्छी किंवा जेवणाचं साहित्य घेऊन या तुमच्या हिशोबानुसार आणि ते तुम्हाला मजुरीवरती बनवून पण देतील. सो मल्टिपल ऑप्शन आहे, पण जेवणाची टेस्ट एकदम भारी. आणि मला तर वाटतं तुम्ही त्यांनाच सांगा, कारण कसं आहे की त्यांनाच माहिती असणार एकदम फ्रेश फ्रेश मच्छी कुठे मिळते, चांगली कुठे मिळते आणि त्या अनुषंगाने ते जेवण बनवतील. तर आता मी जास्त वेळ घेत नाही, जरा मी पटापट जेवून घेतो आणि मग आपण अजून गोष्टी एक्सप्लोअर करूया. सो आपण कासमाळ व्याघ्रेश्वर फिरून आलो आणि त्यानंतर मग राजूदादांनी एवढा छान पाहुणचार केला. ओके, एकदम मस्त जेवण, पापलेट म्हणा प्रॉन्स म्हणा, तुम्ही बघितलातच, पोट भरून जेवलो आहे. आणि आता वेळ झाली आहे ती निघायची. सो आता राजूदादा तर निघाले. सो जर तुम्ही प्रचिता फार्मला येताय ओके, तर लक्षात ठेवा की नुसतं प्रचिता फार्मलाच येऊ नका, तर तुम्ही व्याघ्रेश्वर, आपला कासमाळ हे फिरण्यासाठी पण थोडा वेळ ठेवा, ॲटलिस्ट एक दोन तीन तास तरी ठेवा. बाकी जर तुम्ही बघितलं प्रचिता फार्म, मस्तपैकी आंब्याची एवढी मोठमोठी झाडं ना, एवढं शांत आणि प्रसन्न वाटतं, पीसफुल जागा आहे, मस्त छान स्विमिंग पूल आहे, राहण्याची तर भरपूर व्यवस्था आहे. मोठ्या ग्रुपने जरी तुम्ही आलात, वीस लोक चाळीस लोक, तरीसुद्धा तुमची इथे राहण्याची उत्तम व्यवस्था होऊन जाईल. जेवण पण एकदम ऑसम आहे. ओके, सो प्रचिता फार्मचा ॲड्रेस तुम्हाला दिसत असेल आणि कॉन्टॅक्ट नंबर पण, तर त्याच्यावरती नक्की फोन करा. बाय बाय राजू दादा.
चला बाय.
ओके, जेवणासाठी त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. Okay, Yes yes, जे ओनर आहेत तर ते त्यांचा नंबर देतील तुम्हाला.
Thank you.
खूप छान फिशचं जेवण बनवतात, मला तर जाम आवडलं, तर मी परत एकदा नक्कीच येईन प्रचिता फार्मला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.